केली वचनबद्धता. आपल्या वसुंधरेला निकोप ठेवण्यासाठी जगानं एकत्रित प्रयत्न करण्याची गरज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली व्यक्त. हवामान बदलविषयक न्याय हा पर्याय नसून भारतासाठी नैतिक जबाबदारी. ब्रिक्स परिषदेत पंतप्रधानांनी मांडली भारताची पर्यावरणविषयक भूमिका. अमेरिकेची अनेक देशांवर आयात शुल्क जारी केल्याची घोषणा. जपान आणि दक्षिण कोरियातून येणाऱ्या आयातीवर लावलं 25% आयात शुल्क. मीरा भाईंदरमध्ये मोर्चा मार्गाचा आंदोलकांनी धरलेला आग्रह कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू शकत होता, म्हणून पोलिसांनी परवानगी नाकारल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. जगन्नाथपुरी रथयात्रेचा आज होणार समारोप. भगवान जगन्नाथ मोठे बंधू बलभद्र आणि बहीण सुभद्रा यांच्यासोबत मंदिरात परतणार. आणि विम्बल्डन टेनिस स्पर्धेत ख्यातनाम टेनिसपटू नोवाक जोकोविच, यानिक सिन्नर आणि इगा श्वांतेक यांची दमदार आगेकूच. उपांत्यपूर्व फेरीत दिली धडक. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात मी तुषार पवार आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ब्राझीलची राजधानी ब्राझिलिया इथं आज भव्य स्वागत करण्यात आलं. विमानतळावर स्थानिक कलावंतांनी पारंपरिक नृत्य करत पंतप्रधानांचं स्वागत केलं.